संकेत किंवा कसं एक देण्यात आलेले आहे आणि महाराष्ट्राला आणखी काय हवं असा या संपादकीयाचा मसाला आहे.
त्याच्यामुळे कोणाला वाईट वाटलंय का? आतापर्यंत महाराष्ट्राच्या भावना याच होत्या की सन्माननीय उद्धव ठाकरे आणि सन्माननीय राज ठाकरे यांनी एकत्र येऊन महाराष्ट्राचं राजकारण आणि राजकारणाची सूत्र हातात घेतली पाहिजे. ही आतापर्यंत लोकभावना होती किंवा आहे. मग आता प्रश्न का निर्माण विचारताय तुम्ही, प्रश्न का निर्माण करताय, असं आहे तसं आहे तसं आहे. महाराष्ट्राच्या मनात जे आहे ती भावना राज ठाकरे आणि माननीय उद्धव ठाकरे या दोघांनी व्यक्त केली. दोघांनीही आपल्या आपल्या भूमिका मांडलेल्या आहेत, हे लक्षात घ्या. आणि जेव्हा दोन प्रमुख नेते अशा भूमिका मांडतात तेव्हा त्या आपण गांभीर्याने घेतल्या पाहिजेत आणि पुढे जायला पाहिजे. आता काही लोकांना त्याच्याविषयी वेदना होणार, कारण जर उद्धव आणि राज ठाकरे एकत्र झाले किंवा राजकारण एकत्र केलं तर आम्हाला काय आमच्या शेतावर जावं लागेल, आम्हाला काय आमच्या शेतावर जावं लागेल किंवा आम्हाला कायम संघ दक्ष शाखेत जावं लागेल. कारण महाराष्ट्र हा कायम ठाकरेंवर प्रेम करणारा महाराष्ट्र. महाराष्ट्रानं सातत्यानं बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबावर मनापासून प्रेम केलं, आजही करतो. पिढ्यानपिढ्या पिढ्या बदलल्या पण हे प्रेम काही कमी होत नाही. त्याच्यामुळे अनेकांना भीती वाटत असेल, त्यातून त्यांच्या काही पोटातून त्यांची मळमळ बाहेर पडत असेल तर त्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो. आम्ही सकारात्मक दृष्टीने याकडे पाहतो. महाराष्ट्रात काही चांगलं घडावं आणि महाराष्ट्रानं एकत्र येऊन हुकुमशाहीविरुद्ध कायम लढे दिलेले आहे, हे विसरू नका. चले जाव आंदोलनाची ठिणगी या मुंबईतच पडली, महाराष्ट्रात पडली आणि त्यामध्ये मराठी गिरणी कामगार पुढे होता, मराठी माणूस पुढे होता, हे लक्षात घ्या, विसरू नका. हम्म.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही जेव्हा म्हणता की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनीच या विषयावर बोलावं आणि तेच एकमेकांशी बोलतील, अशा वेळेस दुसऱ्या फळीतले नेते मात्र प्रतिक्रिया व्यक्त करतायत.
आमच्या पक्षामध्ये किंवा शिवसेनेमध्ये अशा प्रकारचं कोणी काहीच वक्तव्य केलं नाही. स्वतः उद्धव ठाकरे असेल, मी असेल, आमचे इतर माझे सहकारी असतील, प्रवक्ते आहेत खाली, तुम्ही मला दाखवा की त्यांनी माननीय उद्धव साहेबांनी घेतलेल्या भूमिकेच्या विरोधात जाऊन आपलं मत व्यक्त केलं नाही. आमच्या भावना फार स्वच्छ आहेत आणि आमचं मन निर्मळ आहे या बाबतीमध्ये. त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलेलं आहे, कोणी काही बोलू द्या, कोणी काही बोलू द्या, कोणी किती खाजवत बसू द्या मागून पुढून, भूतकाळात वळायचं नाही. हा फॉर्म्युला आहे, भूतकाळात डोकावायचा नाही. जेव्हा आम्ही ठरवलं आहे माननीय उद्धव साहेबांनी की एक पाऊल पुढे टाकायचं आहे, एक पाऊल पुढे टाकत असताना मागे काय झालंय हे दुर्लक्ष करून पुढे जायचं. मागे आम्ही काय बोललो, ते काय बोलले, त्यांनी काय टीका केली, त्यांनी काय भूमिका मांडली, हे विसरायला पाहिजे पुढे जाताना. याला सकारात्मक दृष्टिकोन म्हणतात. जेव्हा आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आघाडी स्थापन केली तेव्हा आम्ही एकमेकावर टीका करत होतो, करत होतो ना, प्रचंड टीका केली आम्ही दोघांनी एकमेकांवर. पण जेव्हा आम्हाला एकत्र यायचं ठरल्यावर ते आम्ही भूतकाळात पाहिलं नाही, आम्ही भविष्याचा विचार केला. म्हणजे दोन हजार चौदा साली भारतीय जनता पक्षाने आमच्याशी युती तोडली, हिंदुत्ववादी पक्ष असताना आम्ही युती तोडली, आम्ही दोघांनी एकमेकांच्या विरुद्ध प्रचंड टीका केली. परत आम्ही एकत्र आलो तेव्हा आम्ही भूतकाळात पाहिलं नाही. आम्हाला एकत्र यायचं होतं, ठरलं एकत्र येणं गरजेचं आहे, आम्ही एकत्र आलो, आम्ही निवडणुका लढलो, भूतकाळात डोकावलो नाही. उत्तम राजकारण हे भूतकाळात न डोकावण्याचं असतं. अशा वेळेला जेव्हा आम्ही हात मिळवणी करतो राज्याच्या आणि देशाच्या हितासाठी, तेव्हा मागे कशा करता, मागे कशाला खाजवत बसायचं, पुढे बघा ना. आम्ही त्या विचाराचे आहोत आणि माननीय उद्धव ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख हे सुद्धा भविष्याचा विचार करणारे आहेत, भूतकाळाचा नाही. आम्हाला महाराष्ट्राचे भविष्य घडवायचं आहे, आम्हाला मराठी माणसाचे भविष्य उज्ज्वल करायचं आहे, हे ठरलंय ना दोन नेत्यांमध्ये. मग उद्धवजींनी खाली संदेश दिले, आपल्याला सकारात्मक दृष्टिकोन ठेवायचा आहे, आपल्याला भविष्याचा विचार करायचा आहे, त्याच्यामुळे कोणीही या संदर्भात वेगळी भूमिका मांडायची नाही. चार भिंतीआड आपण बोलू शकतो, पण ज्याच्यामुळे हा जो एक नवीन प्रवाह सुरू होतो आहे तो प्रवाह गढूळ करण्याचं काम आम्ही आमच्याकडून कदापि करणार नाही.
ठाकरे ठाकरे sir sir ठाकरे sir Raut Saheb, Thackeray ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या आणि त्याच्यावर आशिष शेलार थेट म्हटले की राज ठाकरेंसोबतची माझी वैयक्तिक मैत्री.
रामदास कदम म्हणतात की उद्धव Thackeray कधीच राज ठाकरेंना पुढे घेऊन जाणार नाही, राज ठाकरे कधीच पुढे घेऊन जाणार नाही उद्धव ठाकरे यांना.
मला बघा, मी तुम्हाला काय सांगतोय, मी माझ्या पक्षाची भूमिका मांडतो. हे काय म्हणतात, ते काय म्हणतात, त्यांचं काय मत आहे ते त्यांनी मांडावं.
आम्ही एक भूमिका स्पष्ट घेतली आहे की आमचा दृष्टिकोन सकारात्मक आहे आणि तो सकारात्मक दृष्टिकोन महाराष्ट्र आणि मराठी माणूस यांच्यासाठी आहे.
नाही, पण राऊत साहेब, आज जेव्हा सामना संपादकीय प्रसिद्ध झालं आणि मनसेच्या नेत्यांना काही प्रतिक्रिया विचारण्यात आल्या, त्यावेळेस त्यांचं आजचं म्हणणं असं आहे की राज ठाकरे परदेशात आहेत, ते परदेशातून मुंबईत परतले की तेच या विषयावर बोलतील.
नक्कीच.
त्यामुळे त्यांनी त्यांच्याकडून कदाचित हा विषय आता
बघा, मी सुद्धा तेच म्हणतोय, कोणी कशा करता का बोलावं. स्वतः राज ठाकरे यांनी आपलं एक अत्यंत महत्वाच्या विषयावरचं मत व्यक्त केलं, ते त्या पक्षाचे प्रमुख आहेत. त्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांचं मत व्यक्त केल्यावरती त्याच्यामध्ये आता इतरांनी बोटं घालण्याची गरज नाही. जेव्हा राज ठाकरे यांनी एक मत व्यक्त केलंय तेव्हा आणि मराठी माणूस यांच्यासाठी आहे.
नाही, पण राऊत साहेब, आज जेव्हा सामना संपादकीय प्रसिद्ध झालं आणि मनसेच्या नेत्यांना काही प्रतिक्रिया विचारण्यात आल्या, त्यावेळेस त्यांचं आजचं म्हणणं असं आहे की राज ठाकरे परदेशात आहेत, ते परदेशातून मुंबईत परतले की तेच या विषयावर बोलतील.
नक्कीच.
त्यामुळे त्यांनी त्यांच्याकडून कदाचित हा विषय आता
बघा, मी सुद्धा तेच म्हणतोय, कोणी कशा करता का बोलावं. स्वतः राज ठाकरे यांनी आपलं एक अत्यंत महत्वाच्या विषयावरचं मत व्यक्त केलं, ते त्या पक्षाचे प्रमुख आहेत. त्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांचं मत व्यक्त केल्यावरती त्याच्यामध्ये आता इतरांनी बोटं घालण्याची गरज नाही. जेव्हा राज ठाकरे यांनी एक मत व्यक्त केलंय तेव्हा ते नक्की सकारात्मक आहेत ना, नवीन प्रवाह निर्माण करण्यासंदर्भात त्यांच्या मनामध्ये काही विचार पक्के असल्याशिवाय त्यांनी एकत्र काम करण्याची इच्छा व्यक्त केली नसती. हे जर त्यांच्या अनुयायांना कळत नसेल तर मी काय करणार? जेव्हा आमच्या प्रमुख नेत्यांनी म्हणजे माननीय <clears throat> पक्षप्रमुखांनी ही भूमिका मांडली की होय, मी सगळे मतभेद भांडणं बाजूला ठेवून महाराष्ट्रासाठी एकत्र यायला तयार आहोत, संदेश स्पष्ट आहे. आमच्या कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना आणि आमच्या सगळ्या हितचिंतकांना पक्षातल्या सांगायची गरजच नाही. पक्षप्रमुखाचा संदेश खाली गेलेला आहे आमच्या.
नाही, पण शिंदे शिवसेनेतले काही नेते म्हणतात शून्य अधिक शून्य हा शून्यच होतो.
चुत्या आहेत ते, चुत्या आहेत, त्यांचा महाराष्ट्राशी काही संबंध नाही, ते शत्रू आहेत महाराष्ट्राचे, बरं का. त्यांच्या नशिबी दोन भाऊ एकत्र आल्यावर शून्यच येणार आहे. त्यांना हे नको आहे. त्यांची गाळण उडाली आहे बघा त्यांच्या. आता बोलत नाही मी, परत ते मला ते कापावं लागेल. पण हे जे कोणी बोलतायत ना, नाही, त्यांना त्यांचा मेंदू गुडघ्यात पण नाही, त्यांच्या मनामध्ये फक्त द्वेष आहे आणि महाराष्ट्राच्या संदर्भात प्रेम नाही. कोण बोलताय त्यांची नावं बघा ना, ते कोण बोलताय ते, त्यांचे संबंध काय महाराष्ट्राशी, कोण आहेत. यांची एकतर सत्ता उलथवून टाकली जाईल सगळ्यात आधी.
त्या भीतीतूनही बोलताय.
तर तुम्ही ट्विट केलेला आहे एक रोबो हवेत उडताना, नक्की काय सांगायचा संदेश द्यायचा?
तुम्ही त्यातला संदेश काढा, कुठे आग लागली कोणाच्या बुडाला.
काय काय त्यातून तुम्हाला सुचवायचंय काय?
अहो तुम्हाला सगळं माहिती आहे, तुम्हाला सगळं माहिती आहे कोणाच्या बुडाला कोणाच्या बुडाला किती आग लागली आणि आग कशी धो धो बाहेर पडते, धूर कसा बाहेर पडतो आहे.
तुम्ही वर्णनासहित स्पष्ट केलं.
फक्त माननीय <clears throat> Uddhavji Thackeray आणि राजजी ठाकरे यांनी फक्त संकेत दिले तर एवढी आग लागते, नंतर तर स्वतःला जाळूनच घेतील लोक.
सर, शारदा आणि ज्योतिषपीठाचे शंकराचार्य यांनी पुन्हा एकदा औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा उपस्थित केलेला आणि मोदींनी कधी निवृत्ती घ्यावी हे संघटन असं मोठं विधान केलेलं आहे.
करू द्या ना, त्यांच्यासाठी उत्तर द्यायला निशिकांत दुबे आहेत त्यांच्याकडे.
नाही, पण राऊत साहेब, आणखी एक विषय आहे महाराष्ट्रातला की फडणवीसांनी काल जाहीर केलेलं आहे की हिंदी भाषेची सक्ती आता मागे घेतलेली आहे. पण त्यांचं असं म्हणणं आहे, जर हिंदीला इतका विरोध आहे तर मग इंग्रजी भाषेला विरोध का नाही?
भारतीय परराष्ट्र सेवा जी आहे बरं का, त्याचं संपूर्ण कारभार हिंदीतून करावा त्यांनी पूर्णपणे. आणि चीनसारखं, चीनप्रमाणे किंवा जपानप्रमाणे स्वतःच्या भाषेवर जग चालवावं, थोडी हिंमत दाखवावी त्यांनी. आहे त्यांच्यामध्ये हिंमत? देशाच्या संसदेचं हिंदीकरण करावं पूर्णपणे. देशाच्या संसदेमध्ये सत्तर टक्के लोक इंग्रजीमध्ये बोलतायत, त्यांना हिंदीमध्ये बोलायला सांगा, काही हरकत नाही. हा एक प्रयोग एका सत्रामध्ये करून बघा आणि मग तुम्हाला कळेल का ते. देवेंद्र फडणवीस हा एक वेगळा अजेंडा राबवू इच्छित आहे, तो अजेंडा देशात चालणार नाही. आणि यांच्या प्रत्येक अजेंड्यामागे निवडणुकीचं राजकारण असतं, स्वच्छ आणि निर्मळ असं काही नाही. महाराष्ट्रामध्ये वारंवार सांगितलं, इथे हिंदी येत आहे लोकांना. हिंदीची जरी ही जन्मस्थान नसलं तरी हिंदीचे अनेक घडामोडी, चित्रपट, साहित्य, संस्कृती, कला, उद्योग याचे स्थान आहे. ज्या भारतीय सिनेसृष्टीचा, हिंदी सिनेसृष्टीचा उगम इथून होतोय त्या भागाला हिंदी शिकवण्याची गरज नाही. हिंदी सिनेसृष्टीचा सगळ्यात मोठा महसूल हा या महाराष्ट्रातून होतोय ना, म्हणजे आम्ही हिंदी पाहतोय, हिंदी ऐकतोय, तुम्ही आमच्यावर कशाला हिंदी लादताय? तिकडे जाऊन लादा ना इतर राज्यामध्ये. चला
भाषेची सक्ती नाही, महाराष्ट्रात
असं म्हणतायत.
अभी हिंदी में क्या है पूछे भाई.
भाजपचं म्हणणं आहे की महाराष्ट्राची भक्ती आहे.
कहा है कि जो इलेक्शन
कमिश्नर थे कुरैशी, वो इलेक्शन कमिश्नर ही मुस्लिम कमिश्नर है, ऐसा कहा है।
देखो, इस प्रकार की जो कुरैशी साहब थे इलेक्शन कमिश्नर, वो one of the best election commissioner इस देश में रहे हैं। कुरैशी साहब, बराबर ना, वो मेरे हिसाब से इस देश के सेशन के बाद जो और भी हो गए, लेकिन उसमें से जो अच्छे कमिश्नर हुए इलेक्शन कमिश्नर, उनमें उसमें से one of the best election commissioner Qureshi साहब थे। मैंने उनको नजदीक से देखा है। और जब कुरैशी साहब कमिश्नर थे तब शिवसेना और बीजेपी का गठबंधन था, ये भी मैं बता रहा हूँ। तो ये नहीं कि आप बीजेपी के साथ, उस वक्त भी हमना हमारा ये कहना था, ये भी मैं बता रहा हूँ। तो ये नहीं कि आप बीजेपी के साथ, उस वक्त भी हमना हमारा ये कहना था कि ये बेस्ट इलेक्शन कमिश्नर है। अगर इस प्रकार से आप कोई अभी चीफ जस्टिस होगा तो ये मुस्लिमों के चीफ जस्टिस है बोलेंगे, इलेक्शन कमीशन का चीफ होगा ये मुस्लिमों के कमिश्नर है बोलेंगे। ये कौन सी भाषा और कौन सा जहर इस देश में मोदी और शाह जी ने फैलाया है। ऐसे लोग इस देश में रहने के लायक नहीं है जो देश को तोड़ना चाहते हैं।
Sir, Fadnavis
sir Rahul Rahul sir Rahul
sir Bharatiya Janata party
Fadnavis का पीछे
Gandhi
sir Bharatiya Janata party
आए हिंदी मुद्दे को लेकर, कहीं ना कहीं ठाकरे बंधु का जो इम्पैक्ट दिख रहा है सर इसमें आपको, क्या हम उस पर समझौता करेंगे?
डेफिनेटली डेफिनेटली जो दबाव था लोगों का और हम सबका कि यहाँ हिंदी की जबरदस्ती करने की जरूरत नहीं है, इस महाराष्ट्र में हिंदी पहले से चल रही है।
sir Rahul Gandhi
sir Bharatiya Janata party की ओर से एक ट्वीट किया गया उनके ऑफिशियल Twitter से, जहां पर मोदी के जो कार्यकाल है, तीन टर्म के कार्यकाल में जो काम किए गए हैं, तहव्वुर राणा हो, मेहुल चौकसी हो या नेशनल हेराल्ड हो, उस पर उन्होंने एक चीज और आगे लिखा है कि यूसीसी लोडिंग करके एक ट्रेलर जो है।
यही काम है क्या? यही काम है क्या? देखो, फिर और भी काम है। वो काम है कि अजीत पवार को पार्टी में लिया, एकनाथ शिंदे को पार्टी में लिया, अशोक चौहान जी को पार्टी में लिया, ऐसे बहुत से है ना। अगर मेहुल चौकसी को लाया, उसको लाया, तो कितने भ्रष्टाचारियों को अपने पार्टी में वॉशिंग मशीन में डाला है, ये भी ट्वीट कर लीजिए, पता चलेगा लोगों को।
सर राहुल का एक राहुल गांधी जी का एक बयान अब सामने आया।
सर सांसद राहुल गांधी
उन्होंने बॉस्टन में जाकर वापस जो महाराष्ट्र में चुनाव हुए थे, जैसे चुनाव के आगे हुए थे, उसको लेकर उन्होंने टिप्पणी की है। सत्ताधारी अब इसको फिर एक बार राहुल गांधी को घेरने की कोशिश कर रही है विपक्ष को, कि लगातार बाहर जाकर इस तरीके का बयानबाजी।
क्या बाहर क्या है? मोदी मोदी ट्रम्प तो मोदी के मित्र है ना, तो हम कहाँ बाहर मानते हैं? मिस्टर ट्रम्प तो मोदी के एकदम खास दोस्त है, लंगोटी यार है, तो बाहर की बात क्या है?
मंगल में जाकर तूने बात किया ना, चंद्रमा में जाकर, पृथ्वी पर, भूमि पर जाकर ये बात किया है. राहुल गांधी, सच के लिए जमीन की जरूरत नहीं होती कि जमीन पर जाकर आप सच बोल रहे हो. सच के लिए कोई बॉर्डर लाइन नहीं होती देश की, विश्व की. जहां जाते हैं वहां सच बोलते हैं. अब वहां चल रहा है ट्रम्प के खिलाफ गेट आउट आंदोलन, यहां भी लोग आकर बात करते हैं, हम एक्सेप्ट करते हैं, छोड़ दीजिए.
नाही राऊत साहेब, एक मराठीत प्रश्न आहे. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्रीकरणाच्या चर्चा सुरू झाला असतानाच रोहित पवारांनी Twitter वर एक भूमिका किंवा एक मत मांडलंय, अजित पवार आणि शरद पवार यांनी एकत्र यावं.
ते एकत्र आलेलेच आहेत, <laughs> ते एकत्र आलेलेच आहेत ना. आम्ही आतापर्यंत एस एन सी असेल किंवा इतर काही, आम्हाला पाहिलं का तुम्ही कोणाला भेटताना, बोलताना, चहा पिताना एकत्र व्यासपीठावर? नाही, आम्ही नाही भेटणार. आमच्याकडे काही मागे म्हटलं, आमच्याकडे काही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट नाही, आमच्याकडे रयत शिक्षण संस्था नाही, आमच्याकडे विद्या प्रतिष्ठान नाही एकत्र यायला, आमच्याकडे काहीच नाही की एकत्र आलो या या कारणासाठी आणि आम्ही एका बंद खोलीआड बसलो, जयंतराव बसले, अजितदादा बसले, पवार साहेब आले, असं आमच्याकडे नाही आहे. त्याच्यामुळे ते त्यांच्या स्वागताचे अजितदादांच्या वगैरे जे काय आम्ही काल बघत होतो ते त्यांचा प्रश्न आहे तो. आमचं प्रेम आहे तितकंच टोकाचा आणि कडवटपणा तितकाच असतो आणि त्यात भेसळ नसते. Thank you.
सोनाराव एक लाखाच्या वरती.